मोबाईल.
नमस्कार लीडर्स, चालू केलं का? नमस्कार लीडर्स, आज एक आपल्या पिंपरी चिंचवड काळेवाडीमधून जबरदस्त एक रिझल्ट आलेला आहे आणि तो रिझल्ट आज आम्ही तुम्हाला तुमच्यापुढे शेअर करत आहे. तर आपण सरांच्याच तोंडून ऐकणार आहोत. सर आपल्याला सांगतील कशा पद्धतीनं त्यांना त्रास होता आणि काय मूळव्याधावरती जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर सर, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव विठ्ठल आसरू साबळे, राहणार करमाळा आणि पिंपरी चिंचवडला राहतो आता इथं, म्हणजे नाही का. तर एक महिना झाला मी औषध खातो. मला महिन्यात म्हणजे मी त्याच्या अगोदर लय त्रास, एवढा त्रास होता की भरपूर दवाखाने केले, पण कुठंच काय त्याचा रिझल्ट आला नाही. आमच्या दाजींनी सांगितलं की असं असं आयुर्वेदिक आहे बाबा, तुम्ही घेऊन बघा. त्याच्यानंतर मी आता एक महिना झाला खातो. मला 15 दिवसात म्हणजे जे कोंब होते ते कोंब बी नाहीसे झाले आणि सूज होती, रक्त नॉर्मल पडत होतं, पण एक सूज बी होती, ती बी पूर्णपणे कमी झाली आणि कोंब बी कमी झाली एक महिन्यात. म्हणजे आता महिना बी नाही झाला अजून औषध खातो, एवढा रिझल्ट चांगला आला आहे मला.
जबरदस्त. म्हणजे की काशीनाथ मस्तू सरांच्या माध्यमातून यांच्यापर्यंत औषध गेले आणि एवढा जबरदस्त रिझल्ट आला आहे. विदिन 15 दिवसामध्ये पूर्णपणे त्यांचा जो त्रास होता तो पूर्ण कमी झाला.
पूर्ण थांबला. आग आणि ठणका दमच निघत नव्हता.
म्हणजे
आग आणि ठणका जर चालू झाला तर मला बसवतच नव्हता, असं जागेवरती बी बसवत नव्हतं एवढं. पण हे प्रोडक्ट चालू केल्यापासून मला पूर्णपणे आता
आपलं जे एलिमेंट्सचे जे प्रोडक्ट आहेत एवढा जबरदस्त आहे. भारत सरकार आयुष मंत्रालयाचं सर्टिफिकेट याला आहे. सर, प्रोडक्ट घ्या जरा ते बघू एकदा, पुश करा जरा. हे एलिमेंट्सचे प्रोडक्ट आहेत आपले, एवढा जबरदस्त याचा रिझल्ट आहे. हे सर, सर्वांनी वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
100% वापरलं पाहिजे.
ज्यांना ज्यांना त्रास आहे
ज्यांना ज्यांना त्रास आहे त्यांनी 100% वापरलं पाहिजे. आणि 15 दिवसात रिझल्ट आहे. 15 दिवसामध्ये.
सर, याच्या आधी तुम्ही कुठं कुठं ट्रीटमेंट घेतली?
लय जागेवरती, करमाळा केलं, नगर केलं, कर्जत केलं, पण काही फरक नाही. तात्पुरता तेवढ्यापुरता इंजेक्शनाचा फरक वाटायचा, 2 दिवसानंतर ते सुरूच परत तेवढं ठणूक आणि आगवणे. पण ह्याच्यानंतर माझी सूज जी होती ती पूर्ण नाहीशी झाली आणि कोंब बी नाहीशी झाला.
एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर सर, सर्वांनी वापरलं पाहिजे.
100% वापरलं पाहिजे, सर्वांनी वापरलं पाहिजे. ज्यांना ज्यांना त्रास आहे त्यांनी 100% हा प्रोडक्ट वापरलाच पाहिजे.
जबरदस्त, thank you sir. आजचा जो रिझल्ट आहे हे बघून आम्हाला खूप आनंद झालेला आहे. जय माय लाईफस्टाईल.
जय माय.